नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सोनिया त्रेहान, हरियाणा, अंबाला येथे राहते. अगदी माझ्या लग्नाच्या वेळेपासूनच माझे माझ्या पतीशी अत्यंत कठीण व गुंतागुंतीचे नाते होते. त्यांना समजण्यासाठी मी असमर्थ होते आणि त्यासाठी मी काही करू शकले नव्हते. त्यांच्या वाईट सवयींचा मला वैताग आला होता. परिवारासाठी असलेल्या त्यांच्या असहकार वृत्तीमुळे मला अतीव दुःख होत होते. त्यांच्यात काही चांगला बदल होईल अशी मला नेहमीच आशा वाटत होती. मी जेव्हा इतर जोडपी बघायची तेव्हा मला खूप वाईट वाटायचे. असे मी काय चुकीचे केले होते, मीच कशासाठी, असे अंतहीन प्रश्न मला सलत राहायचे. आता ही वेदना नाहीशी झाली आहे. मी खूप खुश आहे. वेगवेगळ्या प्रक्रियेत नियमितपणे भाग घेतल्यानंतर माझा दृष्टिकोन बदलला. आधी मला त्यांच्याविषयी खूप वाईट भावना होत्या व आता मी त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करते. आधी मी स्वतःलाच शिव्याशाप देत होते. आता मला अनुग्रहित असल्यासारखे वाटते. श्री परमज्योती चमत्कार करतील असा मी कधी विचारही केला नव्हता. माझ्या पतीसोबतच्या माझ्या नात्याने 180 डिग्रीने वळण घेतले आहे. चिंता नाहीत, कशाचाही राग नाही, फक्त आनंद, आनंद, आनंद आणि सर्वत्र आनंद आहे. माझे अस्तित्व श्री परमज्योती कल्कींच्या उपस्थिती व प्रेमाने भरले आहे. कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती कल्की.